महाराष्ट्रात राजकीय टीका केली असं आहे की उद्धवजींचा शब्द वापरत आहे मला असं वाटतं कि याच्यावर काय उत्तर आपण मिळणार आहोत एखादा व्यक्ती अशा प्रकारच्या फ्रस्ट्रेशन मध्ये लोक बिघडल्यासारखा बोलतो त्याला तुर फार उत्तर द्यायचं नसतो पण हे भाषण करून जे अमित शहानी सांगितलं होतं औरंगजेब फॅन क्लब आपण औरंगजेब फॅन हे मात्र उद्धव ठाकरेंनी दाखवून म्हणत की माझी टेस्ट करा अनिल देशमुख पीए कडनं पैसे घेत होते असं ते डाळवून असं आहे की मी पण माध्यमातून बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे अजून मी ते काही पाहिलेलं नाही आणि मी नागपूर मध्ये गेले दोन दिवस दो असं काही आहे का कोणाकडे आलंय का ते सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेल सांगतो की जे काही समोर येत आहे टिप्पणी अमित शहा कोणी उद्धव ठाकरे एक निराश हताश व्यक्ती है और इस निराशा के कारण उनके दिमाग पर बुरा असर हुआ है और आज का भाषण करने के बाद उन्होंने ये दिखा दिया कि वो सचमुच औरंगजेब फैन क्लब के सदस्य है